झंझावात. उत्कर्ष आणि अपकर्ष समान ठेले. उत्कर्ष आणि अपकर्ष समान ठेले, विश्वांती आजवरी शाश्वत काय झाले. चाफेकर बंधूंच्या आत्मसमर्पणाने विनायकच्या मनाची पकड घेतली. त्याने चाफेकरांवर उत्कृष्ट फटका रचला. चाफेकरांच्या हौतात्म्यावर एक नाटिकाही लिहिली. चाफेकरांवरील फटक्याने वीरांचे बाहू स्फुरण पाहू लागले. दामोदरपंत चाफेकर आणि त्यांच्या पत्नी यांचे शब्दचित्र या फटक्यात रेखाटण्यात आले. लाल भडकते नेत्र बंधूंवर बाळकृष्ण दे, धीर मना, श्री दामोदर सिद्ध जाहला जाया लागी खलदमना. कांता वदली कांता जाचा देशहिताला करावया, पतिराया घ्या निरोप जावे त्वरित कीर्तीला वरावया. विनायकाने आपल्या अण्णांना फटका म्हणून दाखवला. अण्णांचे हृदय भरून आले. तात्या, तुझे वय अजून लहान आहे. तुझ्या सुकुमार देहाला क्रांतिकारकांची कठोर तपश्चर्या झेपणार नाही. मोठा बाबा आणि धाकटा बाळ यांची जबाबदारी तुझ्यावरच आहे. तू म्हणजे आमच्या घराण्याची आशा आहेस. या मार्गाकडे इतक्यातच वळू नकोस. मोठा हो, मग पाहिजे ते कर. अण्णांचा सल्ला तात्यांना फारसा रुचला नाही. त्यांचे कार्य चालूच राहिले. भगूर येथील सार्वजनिक गणेशोत्सवात तात्यांनी पहिलं जाहीर भाषण केलं. अण्णांचे कान तृप्त झाले. शिक्षणाकरता भगूरहून तात्या नाशिकला आले. लेखन वाचन सुरूच होते. आपले शरीर कणखर बनवण्याकरिता तात्यांनी नियमितपणे व्यायाम घेण्यास सुरुवात केली. शरीराला आकार देऊ लागला. ते गणेशोत्सवातही भाग घेऊ लागले. नाशिक येथील वार्षिक वक्तृत्व स्पर्धा सुरू झाल्या. तात्यांना आपले नाव वेळेवर देता आले नाही, पण त्यांना सर्वात शेवटी बोलण्याची संधी मात्र देण्यात आली. शेवटी बोलूनही तात्यांनी पहिला क्रमांक पटकवला. कर्जत शेजारी असलेल्या दहिवली गावात वक्तृत्व व निबंध स्पर्धा झाल्या. त्यातही तात्यांना पहिले बक्षीस मिळाले. बक्षीस समारंभाचे वेळी अध्यक्ष म्हणाले, विनायक सावरकर यांचे भाषण चांगले झाले, परंतु त्यांचे बालवय पाहता त्यांनी ते स्वतः लिहिले असे वाटत नाही. तात्या ताडकन उभे राहून म्हणाले, हे भाषण सर्वस्वी माझे आहे. हे भाषण लिहित असताना अनेकांनी मला पाहिले आहे. शहाणपण वयावर नसते. लहान वयातच ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. गुणाः पूजस्थानम गुणीषु नच लिंग नच वयः. तात्यांचा हजरजबाबीपणा पाहून सारी सभा अवाक झाली. दिवसेंदिवस तात्यांची प्रगती होत होती, परंतु दुर्दैव पुन्हा आडवे आले. सर्व भक्षक प्लेगने सावरकर कुटुंबांकडे मोर्चा वळवला. भगूर गावात प्लेगनं हाहाकार उडवला. प्लेगच्या साथीला अण्णा बळी पडले. तात्यांचे पितृछत्र हिरावले. प्लेगच्या भयानकतेत सोल्जरांच्या उद्दामपणामुळे आणखी भर पडली. जीवन नकोसे झाले. तात्यांचे पितृछत्र हरवले.
तात्यांचे चुलते बापूकाका आणि धाकटा बाळ यांनाही प्लेगची बाधा झाली. दोघांनाही निरनिराळ्या ठिकाणी ठेवावे लागले. बाबा, येसू वहिनी आणि तात्या आजारांची देखभाल करत होते. वातावरण भयानक झाले. प्लेगने माणसे मरू लागली. त्यातच चोरांचा उपद्रव वाढला. राम बोलोचा आवाज हृदयात धडकी भरवू लागला होता. वडिलांच्या नंतर अवघ्या दहा दिवसात बापूकाका गेले. नाशिकहून रामभाऊ दातार सावरकर कुटुंबाला मदत करण्याकरता आले. त्यांनी सर्वांना नाशिकला नेले. बाळला सरकारी दवाखान्यात ठेवण्यात आले. बाळच्या शुश्रूषेसाठी बाबा दवाखान्यातच राहू लागले. एक दिवस बाबांनाच प्लेगने गाठले. तात्या आणि वहिनींना ब्रह्मांड आठवले. तात्यांनी येसू वहिनींना धीर दिला. तीन महिन्यानंतर प्लेगचे थैमान आटोक्यात आले. बाबा आणि बाळ बरे होऊन सुखरूप घरी परतले. त्यानंतर सावरकर बंधूंनी भगूर कायमचे सोडले आणि नाशिकला राहण्यास सुरुवात केली.